बोला ना सर.
साहेब, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली भाजपा पूर्णपणे प्रामाणिकपणे आणि निष्ठेने देशसेवा करत आहे.
हां.
मोदीजींची गॅरंटी आहे की बियांपासून ते बाजारपेठपर्यंत शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी भाजप सरकार प्रयत्न करणार आणि किसान सन्मान निधी योजनेतूनही पैसे येत राहणार. 2047पर्यंत मोदीजींच्या विकसित भारत हे संकल्प पूर्ण करण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये कमळ बटन दाबून भाजपाला विजयी करा आणि मोदीजींना आणखी मजबूत करा साहेब.
बरं, मग 4 तारखेला बसतील का 4 तारखेला बसतील का साहेब परत?
धन्यवाद मला वेळ देण्याबद्दल. कसं म्हटलं साहेब?
तुम्ही पुढचे 47 पर्यंत गॅरंटी देऊ राहिली. या 4 तारखेला मोदी साहेब बसतील का?
पाहूच ना साहेब, धन्यवाद.
2047 पर्यंत तुम्ही सांगू राहिले. शाळेत मग 4ला बसतील का? मला त्याची गॅरंटी सांगा.
साहेब, तुम्ही मदत कराल तर बसतीलच ना.
अहो, आम्ही मदत काल साहेब तिकडे जाऊन 24 तास आधी हिंदू मुस्लिम करणार नाही म्हणते आणि आमच्या नाशिकमध्ये येऊनच ते परत हिंदू मुस्लिम करते. त्यांच्या याच्यावर कसा विश्वास ठेवायचा आम्ही? ते 24 तासामध्ये शब्द फिरविते, तर तुम्ही 47च्या गप्पा करून राहिले, ते कसे आम्ही विश्वास ठेवायचा? हा.
ठीक आहे साहेब, मला वेळ देण्याबद्दल धन्यवाद. तुमचे दिवस शुभ असो साहेब.
हॅलो हॅलो सर, तुम्ही पळू नका जाऊ, ऐकून घ्या आता.
Thank
हॅलो.
बोला ना साहेब.
ऐकून घ्या ना तुम्ही आता. मग आता एवढं तुम्ही यांनी मोठ्यापणाने फोन केला, आता आमचे काही प्रश्न आहेत ते तर सांगा ना तुम्ही. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू राहिले सांगू राहिले तुम्ही, हाय ते उत्पन्न निम्म केलं तुम्ही. हा.
हां, बोला ना.
अहो सर, मग आमचे कांद्याच्या प्रश्नाचं बोला काहीतरी. तुम्ही काहीतरी फोन करून सांगू राहिले ना, तर मग सांगा काय नेमकं तुमच्या पॉलिसी काय, आमच्या पॉलिसी सांगा तुम्ही आम्हाला. तुमच्या काय तुम्ही पुढं काय करणार आहे कांद्याच्या बाबतीत म्हणा, ऊसाच्या बाबतीत, रेटच्या बाबतीत म्हणा, FRP MRP बाबतीत.
हा, रेट वाढणार आहे साहेब 400.